मित्रांनो, पिरवाडला आलो आहे आणि आता तुम्ही बघताय पिरवाडला संध्याकाळची गर्दी. आता इथे गर्दीचं मेन कारण म्हणजे आपण बघू शकतोय या दोन्ही साईडला ज्या पार्किंग केल्या जातात त्याच्यामुळं येथे मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम होते आहे संध्याकाळी. तर याच्याबद्दल काहीतरी झालं पाहिजे की वन साईड पार्किंग झाली पाहिजे पिरवाडला बीचला येण्यासाठी. तर आता आपण बघतो, आपण थोडं पुढं जाऊया. सुंदर असा सनसेट आणि सनसेट पाहण्यासाठी दूरवरून पर्यटक येतात. पर्यटकांची संख्या खूप मोठी आहे <laughs> आणि हे बघा मित्रांनो, आता आपण पिरवाडी बीचच्या समोर आलो आहे आणि समोर प्रवेशद्वारावर हा सुंदर असा सनसेट आपल्याला पाहायला मिळतं. आणि संध्याकाळची आता 5:30 वाजलेत आणि 5:30ला तुम्ही बघू शकताय इथलं लोकेशन, कारण इथला सनसेट हा एक सुंदर असं सनसेट इथं पाहायला मिळतं. तर मित्रांनो, या आता तुम्हाला दाखवतो सुंदर असं सनसेट. हे बघा, संध्याकाळची वेळ आहे आणि तुम्ही बघू शकताय एक सुंदर असं वातावरण. सुंदर असं सनसेट आणि हा सनसेट पाहण्यासाठी आपण बघू शकतो पर्यटक इतक्या मोठ्या प्रमाणावर पर्यटक आलेले आहेत.
डॅड आल्यावर जा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मुंबईजवळ एक सुंदर असं समुद्रकिनारा बघायचा असेल तर तुम्ही नक्की उरणमधील नागाव बीच म्हणजे पिरवाडी बीचला येऊ शकताय. आणि तुम्ही आता संध्याकाळचा व्ह्यू बघू शकताय नागाव बीचचा. खूप सुंदर, खूप सुंदर, म्हणजे एक विलोभनीय दृश्य इथं पाहायला मिळतंय. आणि आणि संध्याकाळचा दृश्य इथं पाहण्यासाठी दूरवरून पर्यटक येत असतात. आणि इथला सनसेट हा खूप सुंदर सुंदर असा सनसेट असतो. आणि हा सनसेट पाहण्यासाठी आपण बघू शकताय एवढ्या मोठ्या प्रमाणावर पर्यटक आलेले आहेत. आणि आता तुम्हाला मित्रांनो या समुद्र किनाऱ्यावर किती मोठ्या प्रमाणावर पर्यटक आलेले आहेत हे तर दाखवतो. पर्यटकांनी एकदम म्हणजे हा बीच एकदम पूर्ण फुल फुल भरलेला आहे. आणि आता आपण तुम्हाला आता तुम्ही या माझ्याबरोबर, तुम्हाला दाखवतो खूप सुंदर असं सनसेट. आणि आज संडे आहे आणि तुम्ही बघू शकता पर्यटकांची संख्या, मोठ्या प्रमाणावर पर्यटक इथे आलेले आहेत. आणि हा बीच एकदम पर्यटकांनी फुलून गेलेला आहे.
ऐसा चलती है यार, बैलेंस संभालती नहीं है. अभी क्या कर रही है? पीने जा रही है.
एक शांत आणि सुंदर समुद्र किनारा पाहण्यासाठी आपण बघू शकता वाळूचे किनारे आता मोठ्या प्रमाणावर भरतीमुळे ही जी दगडं आहेत ती थोडी खाली आलेली आहेत, परंतु हा पूर्ण किनारा हा वाळूचा किनारा आहे. आता इथून आपण सुंदर असं सनसेट बघू शकतोय. आणि लाटांचा आवाज आपण बघू शकतोय. सुंदर असा समुद्र किनारा.
ठिकाणी आज हा सनसेट पाहण्यासाठी आलेले आहेत आणि आपण हा नागाव बीच, पिरवाडी बीच बघू शकतोय. आणि या लाटा लाट एक वेगळा वेगळा अनुभव इथे आल्यावर आपल्याला मिळतो. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि आपण दूरवर बघू शकतोय, जिथं आपली नजर जाईल त्या ठिकाणी पर्यटक आलेले आहेत. मुंबईपासून अवघ्या काही किलोमीटरवर असलेला हा समुद्र किनारा आहे आणि एकदम सुंदर असा समुद्र किनारा आणि लाटांचा आवाज आणि सनसेट, पाण्याचा जो आनंद आहे तो खूपच वेगळा आहे. हा किनारा लागतो आणि हा समुद्र किनारा वाळूचा हा पुढं केगावपर्यंत गेलेला आहे, आपण बघू शकतोय.
नागाव बीच हा जो पिरवाडी बीच आहे तो पर्यटकांची पहिली पसंत, उरण तालुक्यातील एक प्रमुख पर्यटन स्थळापैकी हा एक पर्यटन स्थळ आहे आणि पर्यटकांची पहिली पसंत हा नागाव बीच आहे. आणि आपण आता बघतोय पूर्ण पर्यटकांची संख्या बघू शकतोय. आता संध्याकाळी आपण आलोय तरी आपण बघू शकतोय मोठ्या प्रमाणावर इथं पर्यटक. या ठिकाणी आपल्याला हे असे वाळूचे किनारे आहेत, त्यात आपण शंख शिंपळे हे गोळा करू शकतो. हे बघा, शंख आणि शिंपळ्यांचा किनारा आहे हा. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात आणि एक जवळचं लोकेशन आपल्याला या ठिकाणी मिळतं आणि एक सुंदर असा वाळूचा समुद्र किनारा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा जो नागाव बीच, पिरवाड बीचचा जो ब्लॉग आहे तो तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असला तर नक्की लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.